हाय नमस्कार गाईज, या चहा प्यायला. आमचा सिलेंडर काल संपलाय रविवारी, तर मग काल यारड्यात गेले म्हणून काही वाटलं नाही.
ह्याच्यामध्ये तुझं आहे हे. तुझं ह्याच्यामध्ये एक मेंदू वडा, एक इडली वडा आहे.
तिकडनं येताना आईकडून स्वयंपाक करून घेऊन आलते मी. चहा प्यायला मस्त घटमुट चहा आहे छान.
पाय नाही भेटत, पाव पण भेटतात याच्यावर.
आणि मग आम्ही आता उडीदवडा पण घेऊन आलात नाश्त्याला.
हिरवी चटणी नाही भेटत का तिथं? हम्म, फक्त सांबार भेटतो.
तीन चार दिवस झाले माझ्या हाताला लागलं, तर मी म्हणलं होईल बरं होईल बरं, पण ते त्याला थोडीशी जास्तच जखम झाली, मग पट्टी पण लावून आले. नाश्ता पण घेऊन आले, उडीदवडा, पॅटीस,
नका पाव.
पॅटीस आहे आणि उडीदवडा छान भेटतं तिथं. या सगळ्यांनी उडीदवडा खायला मस्त तिकडं. टी टीचं इंजेक्शन पण घेतलंय.
कसला?
टी टी काय असतं ते धनुर्वाताचं. सिलेंडर पण नाही. दवाखान्यात एक तास झाला, एक तासभर बसलो. पाऊस पण आता थांबलाय बघा, किती छान वातावरण आहे मस्त. बाहेर गेलं की पाऊस येतोय. काल पण या रोडला जाताना असंच झालं, पाऊस आला म्हणजे इथून तिथून गेला अर्धा रस्त्यात पाऊस आला, मग एवढं भिजलं, येताना भिजलं जाताना भिजलं. या सगळ्यांना मस्त सिलेंडर घेऊन आलो. आता मशीन पण नीट करायचे, मशीनमध्ये पाणी थांबत नाही, तर मशीनवाल्याला बोलवलंय, एक तासाने येतो ना अर्धा तासाने येतो, आता येईलच बघू. आता सगळा पसारा काढला मशीनमध्ये, सगळं पसारा, पाय पुसायचं, चपला आहे सगळ्या मशीनीमध्ये ठेवल्यात. आता सगळा पसारा काढून ठेवला मशीनीमधला. आता आता मशीन नीट करायचं, त्यात पाणी थांबत नाही कपडे टाकल्यावर. आई म्हणते तुमचं काय ना काय खराब होतच असतंय, लय बोललं ते आई. आता बघू कधी येईल मशीनवाला, कपडे धुवायचे मशीनीत टाकायचे कपडे. पाऊस थांबलाय आता. आम्ही सिलेंडर आणायला गेलो तर सिलेंडरवाले म्हणले ते मॅडम की अजून एक सिलेंडर तुम्ही घ्या, बत्तीसशे रुपये भरून नाही का. आता आमच्याकडे एक सिलेंडर आहे एक्स्ट्रा, आईने दिलेला आहे, आईचा सिलेंडर आहे आमच्याकडं. तर मी म्हणलं कशाला घ्यायचं नाही का, पण म्हणले इथनं सिलेंडर अजून एक घेतला तरच तुम्हाला सिलेंडर भेटेल. आता माझ्याकडे ऑलरेडी अजून एक आहे, म्हणजे दोन सिलेंडर आहे माझ्याकडं, अजून एक घ्यायचा. माहिती नाही आता देईल का नाही, बघू एकदा ट्राय करून. समजा तिला सम नाही का आता पंधरा दिवसांनी महिन्याने सिलेंडर भेटतो ना आपल्याला, बुक करू सिलेंडर घ्यायला जाऊ, नाही दिला तर मग घ्यायलाच लागलं आहे का नाही. ते मग ती बुकवर बघलच ना किती एक सिलेंडर आहे का दोन सिलेंडर आहे. <laughs> काय होईल माहिती नाही, जाऊ द्या, घ्यायलाच लागलं आहे का नाही, नाही दिलं तर काय करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद.